उद्याच्या होणाऱ्या अठरा तारखेच्या निवडणुकीकरता आणि आपले लोकसभेचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार करण्याकरता आलेले देशाचे माजी कृषी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शरदजी पवार साहेब, त्याचबरोबर या भागातून सात वेळा निवडून गेलेले राज्यामध्ये संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि राज्यपाल म्हणून ज्यांनी काम केलं असे आमचे नेते शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब, माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंहजी पाटील साहेब, या भूमीचे सुपुत्र औशाचे आमदार माजी मंत्री बसवराजजी पाटील, आमदार राहुल भैया मोटे, आमदार विक्रमजी काळे, अशोकराव पाटील निलंगेकर, चित्रा सौ चित्राताई वाघ, जीवनरावजी गोरे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रशांत चेडे, सुनील चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, सुनील माने, टोनपेताई, सलगरा सलगरताई. मित्र, आता ही निवडणूक अतिशय अटीतटीची आहे आणि महत्त्वाची आहे. खरं म्हणजे दोन नेते बोलणार आहेत या ठिकाणी. सलक्षणा सलगरताई बोलल्या, वाघताई बोलल्या, बसवराज पाटील साहेब बोलले. खरं म्हणजे पाच वर्षात आपली काय परिस्थिती झाली, किमान आम्ही रोज चार ठिकाणी सभा घेऊन लोकांना सांगतोय. पवार साहेब कधी राणा पाटील बरोबर असतील, कधी अर्चनाताई असतील किंवा कुणी कार्यकर्ते असतील, पण अशाही उन्हातान्हामध्ये हजारो लोक सभेकरता विचार ऐकण्याकरता येत आहेत, कारण त्यांना पश्चाताप झालेला आहे. पाच वर्षात आपण काय कमवलं आणि काय घालवलं, पाच वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय झाली हे लोकांना कळत चुकलेलं आहे. जेवढे आश्वासनं मोदी सरकारने दिली, महाराष्ट्रात फडणवीस सरकारने दिली, त्यातलं एकही आश्वासन पाळलं नाही. का पाळलं का? अजूनही तूर खरेदीचे पैसे मिळायचे आहेत. आत्ता सांगितल्याप्रमाणे पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी साठ हजार कोटी रुपये मनमोहन सिंग जी पंतप्रधान होते, आदरणीय आमच्या नेत्या सोनिया गांधी अध्यक्ष होत्या, सर्वांच्या अनुमतीनं या महाराष्ट्राला साठ कोटी रुपये कर्ज एकाच वेळेस मंजूर केलं आणि महिन्याच्या आत काय केलं, प्रत्येकाच्या खात्यावर पैसे जमा केले. आज काय बघताय, कर्जमाफीची घोषणा झाली, ऑनलाईन ऑनलाईन. साहेब, एकदा चर्चा चालू होती दुष्काळावर आणि कर्जमाफीवर, त्या खात्याचे मंत्री बोलत होते. मी त्यांना विचारलं, तुम्ही ऑनलाईन करायला सांगता, तुम्ही ऑनलाईन करून दाखवा, मी राजीनामा देतो. शेतकऱ्याला जाऊ द्या हो, त्या मंत्र्याला तरी ऑनलाईन कळतंय का? त्यांनी कधी ऑनलाईन केली आहे का? बँकेच्या रांगेत उभारून कधी पैसे काढलेत का? महागाई किती वाढली, शेतीचं उत्पादन घडलं, दुष्काळ पडला. कारण या दुष्काळापासून लक्ष विचलित करण्याकरता नवीन पाकिस्तानचा मुद्दा त्यांनी निर्माण केला. जे काही केलंय स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे, आपण लक्षात ठेवा, हे विसरू नका. आज दोन मोठे नेते बोलणार आहेत. मी एवढंच सांगेन पवार साहेबांना आणि पाटील साहेबांना, साहेब आपण आम्हाला आणि बसवराज पाटलांना मुंबईला बोलवून घेतलात आणि विचारलात काय करायचंय. आम्ही सांगितलं दोघांनी एका विचाराने आम्ही चालतो, या जिल्ह्यातलं परिवर्तन आम्ही दोघं मिळून करतो. तुम्हाला सांगितलं तुम्ही देईल तो उमेदवार आम्हाला मान्य राहील. नंतर अजितदादांनी मिटिंग घेतली, त्यांनी विचारलं, सखोल अभ्यास केला. मी स्पष्टपणाने सांगितलं, राणा पाटलाला उमेदवारी द्या, तिची जबाबदारी आम्ही घेतोय. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात दिलेलं वचन पाळलं होतं, आम्ही जागेपणी वचन दिलेलं आहे आणि पाळल्याशिवाय राहणार नाही. आम्ही बसवराज पाटील या मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त मतांनी राणा रणजित पाटलाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
असल्या उन्हामध्ये देखील खेड्यात छत नसताना हजारो लोकांच्या सभा होत आहेत. लोकांचं लक्ष लागून राहिलं उद्याच्या अठरा तारखेला. आता दोन महिलांनी बोलल्या, सुलक्षणा सलगर यांनी देखील आपले विचार अतिशय त्वेषाने, मला माहीत होतं एक चांगली बोलणारी महिला, काम करणारी महिला, त्या काळात सुद्धा मी तिला मदत केलेली आहे. ही मुलगी निवडून आली पाहिजे आहे. त्या मतदार जाऊन संघात जाऊन सांगितलं ही मुलगी निवडून आली पाहिजे आहे, भले ती राष्ट्रवादीवरची असेल त्या काळामध्ये, पण चांगलं काम करणारी जी माणसं असतील त्याच्या पाठीमागं नेहमी करता काँग्रेस पक्ष राहिलेला आहे. आणि हे सगळं जे केलंय हे काँग्रेस पक्षाने केलंय, यांनी काय केलंय? मी शेवटचं एकच सांगणार आहे, वेळ झालेली आहे, दोन नेते बोलणार आहेत. ज्यावेळेस एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जावचा नारा दिला, अनेक तुरुंग भरली, अनेकांनी सत्याग्रह केली, आपल्याला तेच करायचं आहे. उद्याच्या अठरा तारखेला भाजप सेनेला चले जावची घोषणा देऊन त्याच्यावर बटन दाबून त्यांना घालवायचं आहे. ह्याच्यापेक्षा अधिक बोलता मी काल रात्री मी राणा पाटील दोन मोठ्या सभा घेतल्या. एका सभेत तर लाईटच घालवली. अहो लोकांजवळ एवढ्या बॅटऱ्या आलेत, त्या काँग्रेस पक्षाने कष्ट करून नवीन तंत्रज्ञान निर्माण केलं, सगळ्याचे मोबाईल चालू झाले. आणि म्हणजे मोबाईलच्या उजेडात तुमची भाषणं होऊ द्या. दहा वाजेपर्यंत मोबाईलच्या उजेडामध्ये आमची भाषणं झाली. अनेक महिला उपस्थित होत्या. आमच्या चित्राताई वाघ ह्या नळदुर्गला येऊन गेल्या, मला समजलं, कारण जे माझी त्यांची कधी ओळख नव्हती, पण माझा मुलगा त्यांच्याबरोबर होता. खरं म्हणजे आता आम्ही बसवराज पाटील आणि आमचं सर्व कुटुंब, आमचे मुलं, आमचे नातू एकाच कामाला लागलेले आहेत की राणा पाटलाला निवडून आणायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्यांना लोकसभेत पाठवायचं आहे. आणि लोकसभेवर आणि विधानसभेवरती काँग्रेसचा तिरंगा फडकावायचा, हीच प्रतिज्ञा तुम्ही आम्ही केलेली आहे. आणि ही प्रतिज्ञा उद्याच्या अठरा तारखेला सिद्ध करून दाखवा आणि आम्ही दिलेलं वचन त्या वचनाची पूर्ती तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर या विभागाचा.